प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. आंबेडकर आणि शिंदे यांची जोडी म्हणजे सुपरहिट जोडी आहे असं मी म्हणत नाही, तर दस्तूर खुद्द महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे म्हणतात. परवा एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या घरी विश्वरत्न, विश्ववंदनीय, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आणि रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांना चहा पाण्यासाठी आपल्या घरी बोलावलं होतं. त्यावेळेला ह्या दोन्ही नेत्यांमध्ये म्हणजे एकनाथ शिंदे आणि आनंदराज साहेबांमध्ये एक चर्चा झाली. अतिशय महत्वाची ती चर्चा होती. ह्या महत्वपूर्ण चर्चेमध्ये आगामी निवडणुका कशा पद्धतीने आपण लढल्या पाहिजे, कोणत्या बेसवरती आपण लढल्या पाहिजे, कोणाची ताकद किती आहे, कोणत्या भागात आहे, या सगळ्या बाबींवरती तिथे गंभीरपणे चर्चा करण्यात आली. ह्या चर्चेअंती एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की आमची युती होऊन, राजकीय युती होऊन, राजकीय अलायन्स होऊन महिना झाला. त्या पार्श्वभूमीवर एक सखोल चर्चा करण्यात यावी, त्यासाठी आमची ही बैठक होती. ह्या बैठकीमध्ये दोन्ही बाजूनं आपापल्या बाजू मांडल्या गेल्या. सकारात्मक पद्धतीनं अनेक बाबींवरती विचार विनिमय झाला आणि चर्चेअंती रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, जी भूमिका त्यांनी व्यक्त केलेली आहे, त्या भूमिकेला न्याय देण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. आणि बोलताना त्यांनी आवर्जून सांगितलं की आंबेडकर आणि माझी ही जी जोडी आहे राजकारणातली, ती टिकाऊ जोडी आहे आणि सुपरहिट ठरणारी ती जोडी आहे. अर्थात शिंदे आंबेडकरांची जोडी ही सुपरहिट आहे असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी का केलं? ह्या आधी एकनाथ शिंदे यांनी कधीही अशा पद्धतीनं फडणवीस आणि शिंदे यांची जोडी सुपरहिट आहे असं कधी म्हटलं नव्हतं.
शिंदे आणि अजित पवार यांची जोडी सुपरहिट आहे असंही कधी म्हटलं नव्हतं. मग आनंदराज साहेबांच्या संदर्भात एकनाथ शिंदे यांनी असं विधान का केलं? याच्या मागं कोणतं व्यापक राजकारण आहे या आणखीन काही वेगळंच कारण आहे? कारण महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहिलेला एक व्यक्ती, एका पक्षाचा प्रमुख असलेला व्यक्ती दुसऱ्या पक्षाच्या प्रमुखाबद्दल असं विधान करतो, याच्या मागं निश्चितच काहीतरी कारण आहे. विनाकारण कोणतं वक्तव्य केलं जात नाही राजकारणामध्ये, विनाकारण कोणतंही वक्तव्य केलं जात नाही. आमच्या सुनेत्रा पवार ज्या खासदार आहे आणि अजित पवारांची बायको आहे, त्या सुनेत्रा पवार संघ कार्यालयात गेल्या, संघ कार्यालयात म्हणजे संघाच्या कार्यक्रमाला गेल्या. त्या संघाच्या कार्यक्रमात गेल्या, त्या अशाच गेल्या नाही, त्या गलतीनं चुकून माकून तिथं गेलेल्या नाहीये. की अजित पवारांना माझी बायको कुठं जाते प्रत्येक वेळाला मी लक्ष ठेवू का, इतकं पण बाबत पद्धतीने त्या तिथं गेलेल्या नाहीये, ठरवून गेलेल्या आहे. कारण राजकारणामध्ये जे काही घडतंय ते ठरवून केलं जाते. संघम शरणं गच्छामी हे जे सुनेत्रा पवार त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर लोकांमध्ये चर्चेला आलं, ते उगाच नाही आलं, याच्या मागं कारण असतात. नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री, ज्या संघटनेची साधी नोंद नाही त्या संघटनेची वारंवार स्तुती करत होते लाल किल्ल्यावरून. संघाची, ज्या संघावरती वल्लभभाई पटेल यांनी बंदी आणली होती त्या संघाची ते स्तुती करत होते. खरं म्हणजे हा देशाच्या प्रधानमंत्र्यानं भारतीयांचा केलेला अपमान आहे. अशा कोणत्याही संघटनेची त्यांनी त्या ठिकाणी स्तुती करायला नको पाहिजे, परंतु ती त्यांनी केली. ते अचानक केलं नाही, ते ठरवून केलेले, त्याला कारण आहे, अकारण कोणी करत नाही. तसं एकनाथ शिंदे यांनी आनंदराज साहेबांबद्दल जे विधान केलं की आनंदराज आंबेडकर आणि एकनाथ शिंदे ही जोडी सुपरहिट आहे, याच्या मागं निश्चितच काही ना काही कारण आहेत. ती कारण कोणती हे संपूर्ण ऐकून घेण्यासाठी आणि याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला BHIM PANTHER या आपल्या क्रांती वाहिनीचे पुढील व्हिडिओ पाहावे लागतील. ते कारण आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तोपर्यंत जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.